हातमपुरा येथील अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय नाशिक धर्मप्रांत यांच्या वतीने नाताळनिमित्त ख्रिस्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अभिजित तुपसुंदरे प्रभू येशूंच्या जगातील आगमनाचा संदेश दिला गेला. प्रभू येशूंचा जन्म या जगात का झाला, कशासाठी झाला हे सांगून प्रभू येशू यांनी जगातील सर्व मानवजातीचा आपल्या पापातून उद्धार केला व सर्व जगाला प्रीती आणि शांतीचा संदेश दिला. उपस्थितांना संदेश देताना अभिजित तुपसुंदरे म्हणालेत की प्रभू येशू लोकांना त्यांच्या पापांबद्दल पश्चाताप करण्यासाठी आणि स्वतःला पूर्णपणे देवाला समर्पित करण्यासाठी बोलावतो. तुम्ही तुमचा देव परमेश्वर यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने आणि पूर्ण मनाने प्रीती करा. तुम्ही तुमच्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करा. प्रभू येशूच्या इतर नैतिक शिकवणींमध्ये तुमच्या शत्रूंवर प्रेम करणे, द्वेष यापासून दूर राहणे, तुमच्या विरुद्ध पाप केलेल्या लोकांना क्षमा करणे ही शिकवण प्रभू येशू ख्रिस्तांनी दिली आहे. ही शिकवण प्रभू येशू ख्रिस्तांनी दिली आहे. ही शिकवण आपण आचरणात आणल्यास आपल्या जीवनाचा उद्धार होऊ शकतो असा संदेश दिला गेला आहे. यावेळी ख्रिस्त गीते गाऊन अहमदनगरमधील सर्वांनी एकमेकांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी पहिली मंडळीतील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाताळनिमित्त सात दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी चर्चचे धर्मगुरू अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतलेत. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चच्या तरुण संघाने घेतलेत. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
असे आणि अकस्मात देवदूत प्रकट झाला आणि देवदूताला प्रथमच पाहून हे भ्याले, हे घाबरले आणि या ठिकाणी काय घटना घडत आहे ही त्यांना कळेनाशी झाली. आणि देवदूत त्यास म्हणत आहे, भिवू नका, मी तुम्हाला महान वार्ता घेऊन आलो आहे, मी तुम्हाला आनंदाची वार्ता सांगत आहे. आणि लगेचच या घटनेनंतर हे जे मेंढपाळ आहेत हे तन्मय होऊन, एकचित्त होऊन प्रभूच्या दर्शनासाठी ते त्या बेथलेहेमाकडे, ज्या ठिकाणी ती गव्हाणी आहे, ज्या ठिकाणी जगाचा तारणहार ठेवलेला आहे, त्या ठिकाणी हे जात आहे. ख्रिस्तात प्रियजनो, या मेंढपाळांच्या चिंता करून जर आम्ही काय शिकायला हवं तर ते आहे नम्रता आणि प्रवेश योग्यता. नम्रता, हंबलनेस. पवित्र शास्त्रामध्ये नीतिसूत्र याचा अठरावा भाग आणि बाराव्या ओळीत असं म्हटलेलं आहे, जर गर्विष्ठपणा अधिक झाला तर त्या व्यक्तीचा नाश ठरलेला आहे. आणि पुढे असं कंटिन्यू केलेलं आहे, आधी नम्रता मग मान्यता. ख्रिस्तात प्रियजनो, आज आम्हाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बेथलहेम प्रांतामध्ये आणि तत्कालीन त्या युगामध्ये, त्या गावामध्ये कित्येक तरी लोक त्या रात्रीच्या प्रसंगी झोपेत असतील, काही जण जागे असतील, पण ख्रिस्ताचं दर्शन घेण्यासाठी, ख्रिस्ताला पाहण्यासाठी सर्व समर्थ देवाने कोणाची निवड केलेली आहे तर या नम्र लोकांची निवड केलेली आहे. जे लोक गावाच्या बाहेर राहत असत, ज्यांची वस्ती गावापासून अगदीच वेगळी आहे, ज्यांचं स्थान समाजापासून, गावापासून दूर आहे, असे जे नम्र लोक आहेत, मेंढपाळ आहेत, अहोरात्र कष्ट करीत आहेत, त्याग करीत आहेत आणि आपला कळप राखीत आहेत, आपल्या कळपाची काळजी वाहत आहेत, त्याचकडे परमेश्वर देवाने हा देवदूत पाठवलेला आहे. ख्रिस्तात प्रियजनो, आज आमच्याही जीवनामध्ये नकळत देवाचा देवदूत येऊन जातो. विशेष म्हणजे सणाच्या या पर्वामध्ये आणि या भक्ती प्रसंगी या महिन्यामध्ये देवाचा देवदूत नकळत येऊन जातो, पण आम्ही कुठे तन्मय झालेलो आहोत, आमचं चित्त कुठे एकवट केलेलं आहे? आणि जर आमचं चित्त प्रभूचरणी नसेल, प्रभूच्या आगमनाकडे नसेल, प्रभूच्या कार्याकडे नसेल, तर देवदूत येईल, आमची काही क्षण वाट पाहील आणि तो निघूनही जाईल. आणि म्हणून गीतकर्त्याने असं म्हटलेलं आहे, या बाळाची ओळख पटुनी ईश्वर दिसला का? प्रभू येशू ख्रिस्त हा केवळ आता बाळ नाही. ख्रिस्ती जीवनाची जी महान वार्ता आहे, ख्रिस्त जन्माची जी महान सुवार्ता आहे, ती सुवार्ता केवळ ख्रिस्त जन्माला एवढीच ती मर्यादित नाही. ख्रिस्त जन्म पावला, आम्हासाठी तो या जगात अवतरला तो मानवी देह धारण करून आला, त्याने मानवी जीवन व्यतीत केलं, मानवाचं दुःख आणि पाप त्याने आपणावर घेतलं आणि सरते शेवटी तो वधस्तंभी मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी तो जिवंत झाला. स्वर्गात त्याने आरोहण केलं आणि आता तो पुन्हा जे त्याच्यावर विश्वास धरून आहे आणि पवित्रतेमध्ये, सत्यतेमध्ये, नीतिमत्वतेमध्ये आपलं जीवन जगत आहे आणि आध्यात्मिक रीतीने पुढे मार्गक्रमण करीत आहेत, अशांनाच घेण्यासाठी तो परत येणार आहे. ही ती पूर्ण सुवार्ता आहे.